लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बऱ्याच राजकीय पक्षांच्या हालचाली आपल्याला पाहायला मिळाल्या. अनेक राजकीय जे नेते आहेत त्यांनी पक्ष बदलल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी साहेब मला माफ करा अशी भावनिक पोस्ट करत vasant more यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला रामराम ठोकला. त्यानंतर त्यांनी लोकसभा निवडणूक लढण्यासाठी vanchit bahujan aghadi पक्षाची निवड केली आणि त्यानंतर त्यांनी ही निवडणूक लढवली, पण या निवडणुकीत त्यांना पराभव पत्करावा लागला. लोकसभा निवडणुकीत आलेल्या पराभवानंतर vasant more यांनी आज uddhav thackeray यांची भेट घेतली आहे आणि नेमकी त्यांची चर्चा काय झाली आणि त्यांचा निर्णय काय झालाय हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घावट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. पुण्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नेते vasant more यांनी चार जुलै रोजी uddhav thackeray यांची matoshree येथे भेट घेतली. त्यानंतर त्यांनी आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत. पुण्यातील दोन मतदारसंघांवर त्यांनी दावा ठोकलाय. एक म्हणजे हडपसर आणि दुसरं म्हणजे खडकवासला. खरं तर त्यांनी लोकसभा निवडणुकीत वंचितकडून लढवली होती, पण त्यांना तिथे पराभव पत्करावा लागला होता. आणि त्यानंतर आता vasant more हे माध्यमांशी बोलताना म्हणाले की विधानसभा निवडणुकीसाठी मला दोन पर्याय आहेत आणि त्यापैकी आता मी दोन्हींकडून लढ लढू शकतो आणि पुणे शहरात माझं मतदान नव्हतं आणि माझा तो भागही नव्हता, तरी मला तिथे चांगली मतं मिळाली. माझ्यावर पहिला गुन्हा शिवसेनेत असताना झाला होता आणि मी बदलणार नाहीये. जनतेसाठी आणि जनतेच्या हितासाठी मी काम करणार आहे. शिवसेनेचे जे अस्तित्व आहे, जी ताकद आहे ते शहरात सुद्धा आहे आणि बाहेरच्या भागांमध्ये सुद्धा असल्याचं vasant more यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलंय. vasant more यांना आमदारकीचं तिकीट हे दोन्ही भागातून मिळू शकते आणि त्यांना पुण्यातून vanchit bahujan आघाडीने पाठिंबा दिला होता आणि तरी सुद्धा त्यांना पराभव पत्करावा लागला होता आणि त्यानंतर कुठेतरी याच गोष्टीची निराशा त्यांच्या मनात होती आणि त्यानंतर आता त्यांनी uddhav thackeray यांच्या शिवसेनेत येण्याचा निर्णय घेतलाय. vasant more यांची स्वतःच्या जीवावर निवडून येणारे नेते अशी ओळख आहे. त्यांनी राज ठाकरेंचे आदेश कधीच मोडले नाहीत. मनसेच्या प्रत्येक आंदोलनात त्यांनी सक्रिय सहभाग सुद्धा नोंदवलाय. कोरोना काळात vasant more यांच्या कामाचे सर्वांनीच कौतुक केले होते आणि जनतेची त्यांनी जी सेवा केली होती ती नेहमीच ते सोशल मीडियाच्या मार्फत ते फोटो टाकायचे आणि तेव्हा ते लोकांना कळत होतं की खरंच vasant more हे काम करत आहेत आणि सक्रियपणे त्यांचा सगळीकडेच सहभाग सुद्धा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये चांगला चांगलं काम करत असून देखील त्यांनी ज्यावेळी मनसे पक्षाला रामराम ठोकला तेव्हा हा खूप चर्चेचा विषय बनला होता की नेमके vasant more हे कोणत्या पक्षात जाणार. वेगवेगळ्या चर्चा त्यावेळी रंगल्या होत्या, पण तरी सुद्धा ते vanchit bahujan aghadi या पक्षामध्ये गेले, तिथे त्यांचा पराभव झाला आणि आता ते पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. आज म्हणजे चार जुलैच्या सकाळी ज्यावेळी sanjay raut यांनी माध्यमांशी संवाद साधला होता त्यावेळेस त्यांनी कुठेतरी एक हिंट दिली होती की वसंत मोरे हे आमच्यासोबत येणार आहेत आणि त्यानंतर साडेबारा वाजता उद्धव ठाकरे यांची matoshree वर वसंत मोरे यांनी भेट घेतली, त्यांच्यामध्ये चर्चा झाली. त्यानंतर ते आता शिवबंधन बांधणार असल्याचं स्पष्ट झालंय. तर अशा प्रकारे राजकीय पक्षाची सुरुवात जी आहे ती सुरुवातीला शिवसेना, त्यानंतर maharashtra navnirman sena, नंतर vanchit bahujan aghadi पक्ष आणि पुन्हा एकदा शिवसेना अशा पद्धतीने झाल्यामुळे कुठेतरी आता चर्चा होत आहे की त्यांचं राजकीय वर्तुळ जे आहे ते पूर्ण झालंय. तर अशा पद्धतीने आता ज्यावेळी नऊ जुलै रोजी वसंत मोरे हे शिवसेनेत जातील तेव्हा कोणत्या चर्चा रंगतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.